लोटवाडीच्या सरपंचपदी शिवसेनेच्या हिराबाई सरगर यांची बिनविरोध निवड सांगोला तालुक्यातील लोटेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच नामदेव राजाराम लवटे यांनी राजीनामा दिल्यानंतर गुरुवार पाच सप्टेंबर रोजी सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली या निवडणुकीत आमदार शहाजीबा पाटील गटाच्या हिराबाई बजरंग सरगर यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली निवडणुकीनंतर आमदार शहाजीबापू गटाच्या कार्यकर्त्यांनी गोलाची उधळण करीत जलोष साजरा केला निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडल अधिकारी प्रशांत जाधव यांच्या उपस्थितीत रिक्त झालेल्या सरपंच पदाची निवड घेण्यात आली लोटेवाडी तालुका सांगोला या ग्रामपंचायतीचे सरपंच नामदेव राजाराम लवटे यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवर गुरुवार पाच सप्टेंबर रोजी निवडणूक घेण्यात आली यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी प्रशांत जाधव तर सहायक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामसेवक समाधान आदाटे यांनी सहकार्य केले यावेळी सरपंच पदासाठी ग्रामपंचायत सदस्य हिराबाई सरगर यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली नूतन सरपंच म्हणून हिराबाई बजरंग सरगर यांची निवड होताच कार्यकर्त्यांनी गोलालाची उधळण करीत जल्लोष साजरा केला यावेळी शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे माजी पंचायत समितीच्या सदस्या रुपाली लवटे माजी सरपंच विजय खांडेकर उपसरपंच शांतबाई चव्हाण सदस्य नामदेव लवटे नकुसा लवटे दीपाली लवटे सत्यवान देशमुख सुदगिरणीचे संचालक सागर लवटे पंडित देशमुख प्रा बाळासाहेब सरगर बाळासाहेब लवटे राजेंद्र हजारे आपासाहेब सरगर नानासाहेब डेरे सुभाष लवटे नवनाथ पाटील विलास विभूते बाळू विभूते संजय लवटे विरुदेव सरगर तानाजी मोटे शहाजी देश दिलीप बाळाराम लवटे प्रसाद लवटे काकासाहेब देशमुख श्रीरंग लवटे बजरंग लवटे विकास तोरणे दगडो लवटे रामभाऊ सरगर शंकर जावीर विलास काळेबाग मेजर धनाजी शेंडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते नेवडेनंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी ने फटाके फोडून गुलालाची उधळण करीत जल्लोष साजरा केला निवडे प्रसंगी पोलीस हवालदार असलम काजी व पोलीस कॉन्स्टेबल अतुल करांडे यांनी बंदोबस्त ठेवला होता आमदार शाजीबाब पाटील यांच्या कामाचा आढाव संपूर्ण गावाच्या समोर मांडण्यात आला